नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, शे सर्व शेतकऱ्यांनी एक रुपयात विमा भरलेला होता, दोन हजार तेवीसचा पी पीक विमा भरलेला होता. काही शेतकऱ्यांना मित्रांनो येथे पीक विमा मिळाला व काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. नुकसान होऊनसुद्धा येथे पीक विमा मिळाला नाही. सर्व शेतकरी संत संतप्त असून शेतकऱ्यांनी डायरेक्ट पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधला व त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. तर त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी, संतप्त शेतकऱ्यांनी पीक विमा प्रतिनिधींनाच कोंडून ठेवलं. तर त्यांनी काय उत्तर दिले या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला आता नेमकी काय माहिती त्यांनी दिली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे.
बघूया.
मागील वर्षी खरीपचा एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांनी तर रब्बीचा सात हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला असून त्या शेतकऱ्यांच्या जवळपास पंचवीस हजार शेतकऱ्यांची तक्रार केलेली आहे व ते मंजुरी झालेली आहे. तरीसुद्धा पीक विमा कंपनींनी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे केव्हा टाकणार याची शाश्वती नाही. मागील कित्येक दिवसापासून I C पीक विमा कंपनीच्या तालुका प्रतिनिधीसोबत वारंवार संबंधित चर्चा करूनसुद्धा पैसे केव्हा येतील याची विचारणा केली असता आठ दिवसात, दहा दिवसात येतो फक्त हे उत्तर मिळत आहे. बुलढाणा, चिखली, मेहकर या तालुक्यात बहुतेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असून आपलाच तालुका दीर्घायी का होत आहे याचे विचारणा करून आज ए I C पीक विमा कंपनीच्या कार्यालयाला कुलूप ठोकण्यात आले व त्यांच्या कार्या कार्य कर्मचाऱ्यांना आज दोन तास डांबून ठेवले. त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांशी बोलून पुढच्या आठवड्यात पीक विम्याचे पैसे टाकतो असे सांगितले. येत्या आठवड्यात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास समस्त तालुक्यातील शेतकऱ्यांना घेऊन कार्यालयाची तोडफोड करण्यात येईल असाही दम स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन सिंगोटे, निलेश नारकडे, शिवा शिवाजी हिवाळे, गौरव वराळे, हर्षल मोरे यांच्यासह आदी शेतकरी उपस्थित होते. तर मित्रांनो, असा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. मित्रांनो, या माहितीनुसार येत्या काही दिवसात आपल्याला शे राहिलेला पीक विमा येथे मिळू शकतो. तर मित्रांनो, माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.